प्रिय मित्रांनो, आज गुरुवार वीस जून वर्ष दुसरे आणि विशेषतः आज आपण सिराक ह्या पुस्तकातून पहिलं वाचन घेतलेलं आहे. त्या वाचनाद्वारे सिराक हा एलिया संदेष्टाचं कौतुक करतो आणि त्या एलियाने विशेषतः त्याच्या जीवनात परमेश्वराच्या सामर्थ्याने जी महान चमत्कार केलेले आहेत, महान कृत्य केलेले आहेत, त्याबद्दल तो त्याचं कौतुक करतो. कारण त्या एलियाने लाखो जे मूर्तिपूजक होते त्यांना त्याने श्रद्धेत आणलेलं आहे आणि यहुदी धर्मात आणलेलं आहे, त्याबद्दल तो त्याचं कौतुक करतो. आणि विशेषतः त्याने तीन वेळा आकाशातून अग्नी आणलेला आहे. विशेष करून त्याने साडेतीन वर्ष त्याने आकाश बंद ठेवलेलं आहे आणि पाऊस पडला नाही. हे सगळे चमत्काराबद्दल सिराकला एवढा आनंद झालेला आहे. तो त्याच्या ह्या काव्यामध्ये तो त्या माणसाचं कौतुक करतो, त्याला धन्यवाद देतो आणि परमेश्वराने त्याला सामर्थ्य दिलेलं आहे त्याबद्दल त्याचे तो आभार मानतो. आणि आजच्या जीवनात आपण असे पाहतो की तोच आत्मा हा अलिशामध्ये येतो आणि अलिशा देखील चमत्कार करतो आणि अलिशा देखील परमेश्वराचा गौरव करतो आणि साऱ्या इस्रायलचा जणू काही तो आता भूषण बनलेला आहे, म्हणून देखील तो त्याचं कौतुक करतो. प्रिय बंधू भगिनींनो, अशा ह्या प्रसंगानंतर आपल्याला शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू ख्रिस्त सांगत आहे की तुम्ही प्रार्थना करा, तुमचं अध्यात्म विकसित करा आणि तुमच्या अध्यात्मामुळे तुम्ही देखील चमत्कार करू शकाल. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, जगामध्ये हे स्वर्गाचं राज्य निर्माण करू शकाल. आणि म्हणून तो त्यांना आमच्या स्वर्गीय बापा ही प्रार्थना शिकवतो आणि त्या प्रार्थनेद्वारे जणू काही परमेश्वराची आपण स्तुती गौरव करतो, त्या परमेश्वराला आपण धन्यवाद देतो, कारण तो परमेश्वर पवित्र आहे. तो परमेश्वर आपल्या सर्वांना रोजचं अन्न पुरवतो, विशेषतः आपल्या पापांची तो क्षमा करतो आणि म्हणून आपण त्याच्याकडे क्षमेची याचना केली पाहिजे. आणि विशेषतः मोहापासून दूर राहून सर्व पापापासून आपण अलिप्त राहिलो तर परमेश्वर आपलं जीवन खरोखर विकसित करतो, आपलं अध्यात्म सुधारतो आणि संदेष्टाप्रमाणे संताप्रमाणे आपण ह्या जगात वावरू शकतो. आणि ह्या अनुषंगाने माझ्या प्रिय बंधूंनो, आज सिराक ज्या पद्धतीने आपल्याला दाखवत आहे की एलिया एक महान संदेष्टा होता, त्याप्रमाणेच येशू आपल्याला अजून काही सांगत आहे की तुम्ही सतत प्रार्थना करीत राहिला आणि प्रभू येशूने शिकवलेली प्रार्थना की ज्या प्रार्थनेद्वारे आपल्या पापांची क्षमा होऊ शकते आणि विशेषतः आपलं पावित्र्य वाढू शकते.